मिरज तालुक्यातील कवलापूर इथं रसूलवाडी किसानपूर मार्गावर असणाऱ्या दर्ग्याजवळ सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या यंत्रणेनं शेरीनाला योजनेचे लिकेज काढण्याच्या नावाखाली धोक्याच्या ठिकाणी भला मोठा खड्डा खोदून ठेवल्यानं त्या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा खड्डा काढून काही दिवस झाले तरी महापालिकेच्या संबंधित यंत्रणेला याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. जेव्हा सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या संबंधित यंत्रणेनं या ठिकाणी काढलेल्या खड्ड्यातील काम आटपून तातडीनं हा खड्डा बुजवावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे शिवाजीदादा पाटील यांनी केली आहे. खरे तर कृष्णा नदीचं प्रदूषण टाळण्यासाठी करोडो रुपये खर्च करून निर्माण करण्यात आलेली शेरीनाला योजना कधीही चालू नसते. अशा परिस्थितीत महानगरपालिकेनं हे नाटक कशासाठी केलंय असा प्रश्न निर्माण झाला असून एकीकडे काकडवाडी फाटा ते बुधगावपर्यंत चांगल्या रस्त्याचं वाटोळं करून वाहनधारकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू असताना दुसरीकडे कवलापूर ते रसूलवाडी मार्गावर महापालिकेनं हा उद्योग करून वाहनधारकांचे बळी घ्यायचं ठरवले का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कवलापूर ते मिरज तासगाव आडवा रस्ता या रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं झाले असताना महापालिकेनं कवलापूर येथील दर्ग्यासमोर हा रस्ता खोदण्याचा मूर्खपणा केल्यानं वाहनधारकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत तातडीनं लक्ष न घातल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शिवाजीदादा पाटील यांनी दिलाय.